नमस्कार, ई लर्निंग चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या दुसऱ्या कवितेचे अभिवाचन करून दाखवित आहे. कल्पक प्रकाशन, अहमदाबाद, गुजरात यांच्यामार्फत प्रकाशित झालेल्या साथ तुझी या काव्यसंग्रहामध्ये माझ्या शब्द व आयुष्याच्या वाटेवर या दोन कविता प्रकाशित झाल्या असून त्यातील शब्द ही कविता मी तुम्हाला आज सादर करून दाखवित आहे. चला तर मग ऐकूयात शब्द कविता. शब्द. शब्दांची किमया ना न्यारी, शब्दांची किमया न्यारी, शब्द आहेत जगात भारी. शब्दांची किमया न्यारी, शब्द आहेत जगात भारी, शब्दच ज्ञानाची तिजोरी. शब्दात आहे धार, शब्दात आहे वार, शब्दात आहे धार, शब्दात आहे वार, शब्दच आपले साथीदार. वाचन करावे वारंवार, शब्दांचे असावे भांडार. वाचन करावे वारंवार, शब्दांचे असावे भांडार, शब्दच जीवनाचा आधार. शब्द जोडतात आपणास, शब्दच तोडतात आपणास. शब्द जोडतात आपणास, शब्दच तोडतात आपणास, शब्दांचीच धरू आपण कास. शब्दांनी भरली थैली, समृद्ध भाषाशैली. शब्दांनी भरली थैली, समृद्ध भाषाशैली, शब्दांनीच बनवले वैभवशाली. शब्दांच्या उजेडात दुमदुमला सारा अवकाश. शब्दांच्या उजेडात दुमदुमला सारा अवकाश, दूर झाला अज्ञानाचा पाश. तुका म्हणे धन शब्दांचीच रत्न, तुका म्हणे धन शब्दांचीच रत्न, शब्द संपदेसाठी शब्दसंपदेसाठीच करावे यत्न. धन्यवाद. साथ तुझी याच काव्यसंग्रहातील दुसरी कविता मी आता तुमच्यासमोर सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे आयुष्याच्या वाटेवर. आयुष्याच्या वाटेवर मागे वळून पाहणं, आयुष्याच्या वाटेवर मागे वळून पाहणं, पाठीमागचे दिवस कधीही न विसरणं. गेले ते पूर्वीचे दिवस असं वाटतं, गेले ते पूर्वीचे दिवस असं वाटतं, मागे वळून पाहताना जीवन कळतं. ऋतुमागून ऋतू आनंदाने खुणावत येतात, ऋतुमागून ऋतू आनंदाने खुणावत येतात, आयुष्याच्या वाटेवरती फुलेच फुले बहरतात. आयुष्य लहान आहे पण छान आहे, आयुष्य लहान आहे पण छान आहे, असं वाटतं आयुष्याची रंगत बदलत आहे. घेतला वसा आनंदाने बेधुंद जगण्याचा, घेतला वसा आनंदाने बेधुंद जगण्याचा, आयुष्याच्या प्रत्येक गोष्टीत आनंद घेण्याचा. धन्यवाद.